मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारने महागाई भत्ता थकबाकी मंजूर केली. लाखो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देणारी बातमी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. केंद्र सरकारच्या लाखो कर्मचाऱ्यांसाठी एकामागून एक घोषणा करून दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या महागाई भत्त्याची थकबाकी जाहीर करण्यात आल्याचे निश्चित झाले आहे. विविध कर्मचारी संघटना आणि महासंघांकडून अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या अनंत विनंत्या आणि अपेक्षानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. अंदाजानुसार याचा फायदा सध्या कार्यरत असलेल्या सुमारे सत्तेचाळीस लाख कर्मचाऱ्यांना आणि देशभरातील एकूण सत्तर लाख पेन्शनधारकांना होण्याची शक्यता आहे. डीए थकबाकी म्हणजे काय पहा मित्रांनो, सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या पगारात वाढ करण्यासाठी एक खर्चाचे समायोजन आहे जे महागाईच्या परिणामांना भरपाई देते. ग्राहक किंमत निर्देशांकामध्ये बदल लक्षात घेता वर्षातून सहसा दोनदा साधारणपणे जानेवारी आणि जुलैमध्ये वाढ होते. या कोविड एकोणीस महामारीच्या काळात केंद्र सरकारने महागाई भत्त्याची देणी वाढवण्यावर बंदी घातली, ज्यामुळे बॅकलॉग निर्माण झाला, ज्याची कर्मचारी अजूनही अपेक्षेने वाट पाहत आहे. मंजूर झालेले महागाई भत्ता आता पुढील पगार चक्राच्या सुरुवातीला टप्प्याटप्प्याने सर्व पात्र कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा केले जाईल. थकबाकीमध्ये पूर्वी गोठवलेल्या कालावधीतील बहुतेक जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या कालावधीतील रक्कम देखील समाविष्ट असेल. विश्वसनीय पेमेंट आणि त्याचे परिणाम. मित्रांनो, जरी देय रक्कम कर्मचाऱ्यांच्या पातळी आणि सेवेच्या वर्षावर अवलंबून असेल तरी विविध स्रोतांवरून असे दिसून येते की प्रत्येक कर्मचाऱ्याला सरासरी सुमारे अकरा ते दोन लाख थकबाकी दिली जाऊ शकते, म्हणजे अकरा हजार ते दोन लाख इतकी थकबाकी दिली जाऊ शकते. पेन्शनधारकांसाठी ते पेन्शन बँड आणि लागू असलेल्या डीए टक्केवारीवर अवलंबून असेल. तथापि पेमेंट कमिटीने हमी दिली आहे की थकबाकीच्या स्वरूपात देय रक्कम अत्यंत तत्परतेने आणि वृद्ध, निवृत्त तसेच कमी उत्पन्न असलेल्या कामगारांना विशेष काळजी घेऊन दिली जाईल. संघटनांकडून स्वागतार्ह प्रतिक्रिया. सर्व कर्मचारी संघटनांनी सरकारच्या या दिशेने उचललेल्या एका आणि बहुप्रतीक्षित पावलांचे स्वागत केले आहे. कार्मिक आणि प्रशिक्षण विभाग म्हणजे डीओपीटी सोबत वाटाघाटी सुरू असलेल्या राष्ट्रीय परिषदेने समाधान व्यक्त केले आहे आणि आठव्या वेतन आयोग आणि पेन्शन सुधारणाबद्दल काही संबंधित मागण्यांवर सरकारला छळ म्हणून विचार करण्याची विनंती केली आहे. मनोबल आणि अर्थव्यवस्था वाढवा. अर्थतज्ञांच्या मते डीपी कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढवू शकतात, परंतु जे ग्राहक बाजारपेठेत खर्च देखील वाढवतील, त्यामुळे अर्थव्यवस्थेला खूप कमी चालना मिळेल. लाखो घरामध्ये अचानक मोठ्या प्रमाणात रोख रक्कम येईल, त्यामुळे सणासुदीच्या तसेच उन्हाळ्याच्या खरेदी हंगामात अपवादात्मक खरेदीची वर्तणूक देखील निर्माण होऊ शकते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.